बरोबर आहे, ते ओबीसीचे नेते आहेत आणि ओबीसी समाजाला प्रोटेक्ट करणं, ओबीसी समाजाच्या पाठीशी उभं राहणं हे त्यांचं काम आहे. तर शेवटी काय, कोर्टामध्ये कुणी त्याला चॅलेंज केलं तर सरकारने GR काढलेलं आहे, सरकार डिफेंड करेल.
का बरं भुजबळ साहेब इतके नाराज का झाले? आज ते म्हणजे कॅबिनेटला पण आले नाहीत आणि ते म्हणाले की आम्ही याच्यावर अभ्यास करतोय, पण हे त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली.
भुजबळ साहेब म्हणाले की मी कायदेशीर सल्ला घेणार, वकिलांचा सल्ला घेणार, एक्सपर्ट लोकांचा सल्ला घेणार आणि त्यानंतर भूमिका जाहीर करणार. बरोबर आहे, ते ओबीसीचे नेते आहेत आणि ओबीसी समाजाला प्रोटेक्ट करणं, ओबीसी समाजाच्या पाठीशी उभं राहणं हे त्यांचं काम आहे. आणि म्हणून सरकारमध्ये आम्ही असलो तरीसुद्धा ते त्यांच्या ओबीसीचे अगोदरपासून ओबीसी समाजासाठी त्यांनी संघर्ष केलेला आहे. पण आमचं सरकार जे आहे हे सर्व समाजाला पुढे घेऊन जाणार आहे, सोबत घेऊन जाणार आहे. म्हणूनच मराठा समाजाला न्याय देत असताना या ठिकाणी जे 10% आरक्षण आम्ही दिलं ते ओबीसीचं कमी करून दिलं नाही, ते अजून टिकलेलं आहे. अगोदर जे देवेंद्रजींनी दिलं होतं 13% आरक्षण, ते आम्ही हायकोर्टात टिकवलं होतं, पण दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडी ते टिकवू शकलं नाही. हे त्यांचं त्या फेल्युअर आहे. आणि त्यामुळे मग मी मुख्यमंत्री झाल्यानंतर ते रद्द झालेलं आरक्षण 10% आम्ही दिलं. त्यामुळे ते देताना ओबीसीचं आरक्षण कमी झालेलं केलेलं नाही.
पण आता बरेचसे जे ओबीसीचे अभ्यासक आहेत किंवा नेते आहेत त्यांनी आज GR फाडला, म्हणजे खरं तर ते कालच्या बैठकीला पण होते भुजबळ साहेबांच्या, त्यांनी GR फाडला. ते म्हणाले की आम्हाला हे मान्य नाहीये, आमच्यावरती अन्याय करणारे हे GR काढले जात आहेत, याच्यामध्ये वाटेकरी वाढणार आहेत आणि आमच्या आरक्षणावरती एका प्रकारचं अतिक्रमण होतंय असा त्यांचा दावा आहे आणि आम्ही कोर्टात पण जाणार आहोत असं ते म्हणतात.
त्यांनी नीट GR वाचला पाहिजे आणि त्याचा नीट अभ्यास केला पाहिजे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि त्याची उकल होईल. कारण त्यांचेच ओबीसीचे नेते बबनराव तायवाडे यांचं मी स्टेटमेंट पाहिलं की ते म्हणाले या GRमुळे ओबीसीचं कुठेही नुकसान होत नाही आणि हे जे प्रमाणपत्र आहे हे प्रमाणपत्र नियमानुसार देणं बंधनकारक आहे, याला कोणी थांबवू शकत नाही. आणि त्यामुळे हा नियम आम्ही केलेला नाही, हा गेल्या अनेक वर्षापासून 1967 पूर्वीचं जे कुणबी नोंद ज्याच्याकडे असेल तर त्याला ते देणं बंधनकारक आहे, हे त्यांचं वाक्य आहे. त्यामुळे मला वाटतं हा संभ्रम दूर व्हायला पाहिजे.
असं वाटत नाही की जो स्टान्स भुजबळ घेतील किंवा त्यांच्या समुदायातलं कोणी किंवा त्यांच्यातलं कोणी जर कोर्टात गेलं तर सरकारमधलेच एखादे मंत्री अशा पद्धतीची भूमिका घेतात, असा एक विरोधाभास नाही निर्माण होणार?
बघा, याच्यामध्ये मी त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आणि आम्ही अगोदर देखील बसलो होतो आणि या बाबतीमध्ये भुजबळ साहेबांना देखील आम्ही कल्पना दिली होती की अशा प्रकारचा GR जो ओबीसीला कुठल्याही परिस्थितीत मारक नाही आहे. तर तेही म्हणाले होते ठीक आहे, बघू आपण, तपासून घेऊ सगळ्या गोष्टी. तर शेवटी काय, कोर्टामध्ये कोणी त्याला चॅलेंज केलं तर सरकारने GR काढलेला आहे, सरकार डिफेंड करेल.
जरांगे पाटील म्हणतात की जुन्या काळामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या की ते आरक्षण टिकलं नाही वगैरे, तसं होऊ नये, सरकारनं पूर्ण ताकदीने डिफेंड करण्याची जबाबदारी घ्यावी, कारण विरोधात गेलेली लोकही काही राजकीय पक्षांशी संबंधितच होती परत मराठा आरक्षण.
सरकार डिफेंड करेल ना, सरकारने घेतलेला निर्णय डिफेंड करेल आणि ओबीसीला नुकसान होणार नाही.